नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 11वीच्या इयत्तेमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण या धड्यामध्ये प्रकरण चौथा पाहूयात, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था. महाराष्ट्र हे खूप मोठं राज्य आहे. आपण महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे ती कशी आहे, कोणकोणते आर्थिक विकास या ठिकाणी घडलेले आहेत, समस्या आणि त्यांची उपाययोजना हे देखील या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर हा पार्ट 1 आहे, या ठिकाणी लक्षात असू द्या. त्यानंतर मी प्रस्तावनाकडे जातो. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960ला झाली, आपल्याला सर्वांना माहितीच असेल. लोकांच्या संघटित प्रयत्नामुळे राज्याची अर्थव्यवस्थेला एक वेगळा दर्जा प्राप्त झाला. तर महाराष्ट्राची जी काही राज्याची निर्मिती 1 मे 1960ला झाली, पण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्रीचं नाव हे सिम्पल मी तुम्हाला प्रश्न विचारलो तर हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ओके, त्यानंतर तुम्हाला नकाशा आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. महाराष्ट्राचे प्रशासकीय 6 विभाग करण्यात आले आहे. महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग पाहूया त्या या ठिकाणी. महाराष्ट्राच्या आर्थिक सर्वेक्षण पाहणी 2017-18च्या अहवालानुसार महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय कारणासाठी मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती व नागपूर असे 6 महसूल विभाग असून त्यामध्ये 36 जिल्हे आहेत. आता हे जे काही 6 विभाग आहेत हे लक्षात ठेवा तुम्ही, म्हणजे संदर्भासाठी पेपरमध्ये वगैरे कधी कधी येऊ शकतं, नाहीतर आपल्याला देखील माहिती असायला पाहिजे 6 विभागांची नावे. आता महाराष्ट्रातील 36 जिल्हे तर तुम्हाला माहिती आहेत, पण तुम्हाला विभाग सांगा म्हणताना काही वेळेस सांगता येत नाही पहा त्यावेळेस. आणि तुम्ही कोणत्या विभागात आहेत हे देखील एकदा पडताळणी पहा. त्यानंतर आहे महाराष्ट्राचे अर्थव्यवस्थेची प्रमुख वैशिष्ट्ये. आता या ठिकाणी 7-8 वैशिष्ट्ये आहेत ते पाहूयात. आता आपण पैशाचे वैशिष्ट्ये पाहिलो, सॉरी गरजांचे वैशिष्ट्ये पाहिलो आणि अशा सर्व वैशिष्ट्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहू शकता. तर महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचे प्रमुख वैशिष्ट्ये, पहिलं वैशिष्ट्य काय पाहूयात. महाराष्ट्र हे देशात दुसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक लोकसंख्या असणारे राज्य आहे. भारतात दुसऱ्या क्रमांकावर हा राज्य लागतो. त्यानंतर राज्याची लोकसंख्या 2011नुसार 11.24 कोटी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. दुसऱ्या क्रमांकाचं राज्य असल्यामुळे 11 कोटी ही लोकसंख्या आहे, एकूण म्हणजे 121 कोटीच्या नुसार. महाराष्ट्र राज्य भौगोलिकदृष्ट्या देशातले तिसरे मोठे राज्य आहे. पहिले तुम्हाला माहिती असेल, नाहीतर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि पहिले तिसरे मोठे राज्य भारतातील. ओके, एकूण त्यांचे क्षेत्रफळ 3 लाख चौरस किमी आहे. आता तिसरा पाहूयात, महाराष्ट्र हे नागरीकरण आणि शहरीकरण झालेले राज्य असून 45% लोक शहरी भागात राहतात. पहा, ग्रामीण या ठिकाणी दिलं, ग्रामीण म्हणजे शहरी. पहा, चौथा पाहूया जनगणना 2011च्या अहवालानुसार राज्यात साक्षरता दर 82% होता. साक्षरता म्हणजे किती लोकांना लिहिता वाचता व गणित हे थोडासा भाग सोडवता येतो पहा. महाराष्ट्र आर्थिक पाहणी 2017-18नुसार इतर राज्याच्या तुलनेत राज्याचे स्थूल आर्थिक उत्पादन GSDP आणि दरडोई उत्पन्न CPSC हा सर्वाधिक अधिक आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या अर्थव्यवस्थेतील जे काही प्रमुख वैशिष्ट्य आहेत ते पाहूयात. विपुल नैसर्गिक साधनसंपत्ती. नैसर्गिक साधनसंपत्ती महाराष्ट्राला चांगल्या प्रकारे उपलब्ध देखील आहे पहा. उदाहरणार्थ समुद्राचा भाग आहे, जंगल आहेत, पठार आहेत, मैदाने आहेत इत्यादी गोष्टी आहेत. कुशल मनुष्यबळाची उपलब्धता 11 कोटी लोकसंख्या म्हणजे मनुष्यबळ आता उपलब्ध आहे. अद्ययावत तांत्रिक सुविधा म्हणजे टेक्नॉलॉजी देखील उपलब्ध आहे. मुंबई हे चांगल्या विकसित शहर आहे पहा. विकसित पायाभूत सुविधा, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या देखील महाराष्ट्रात चांगल्या प्रमाणे उपलब्ध आहेत. महाराष्ट्राचा आर्थिक विकास पाहूयात आपण. महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाचे तीन भाग आहेत: कृषी क्षेत्र, उद्योग क्षेत्र, सेवा क्षेत्र. आता कृषी क्षेत्र हा पहिला पाहूयात. पहिल्यामध्ये कृषी क्षेत्र व संलग्न क्षेत्र हे राज्यात आर्थिक विकासामध्ये प्रमुख भूमिका पार पडतात. आता महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेसाठी किंवा त्याच्या विकासासाठी कृषी क्षेत्र हा खूप महत्त्वाचा असतो पहा. कारण कृषीमध्ये अन्न हा खूप महत्त्वाचा घटक आपल्याला मिळत असतो आणि तो जर बंद झाला तर आपण राहू शकत नाही पहा. महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार कृषी व संलग्न क्षेत्रातील राज्याचे एकूण उत्पादनातील मूल्यवर्धित प्रमाण 2001-2002मध्ये 15% इतके आहे. म्हणजे 15% जो काही हिस्सा आहे तो कृषी क्षेत्राकडे जातो. तुलनेने 2016 आणि 2017मध्ये हे प्रमाण 12% इतके कमी झाले. का कमी झाले? तर शिक्षणामध्ये वाढ झाली आहे. तुम्ही देखील शिक्षण घेता, तुम्हाला शेती करा, शेतकरी व्हा म्हटल्यावर तुम्हाला देखील लाज वाटल्यासारखे वाटतंय पहा. आता कृषी क्षेत्रातील काही साधारण समस्या पाहूयात. या ठिकाणी समस्या आहेत आणि या ठिकाणी उपाययोजना केलेली महाराष्ट्र सरकारचे ते देखील पाहूयात. पहिला समस्या पाहूयात, जमिनीची कमी आकार व कमी उत्पादकता. आता काही वेळेस काही ठिकाणी कृषी क्षेत्रामध्ये ही अडचणच असते पहा. काही वेळेला जमीन नसते किंवा जमिनीचा कमी प्रमाण भाग असतो आणि उत्पादन करता देखील कमी प्रमाणात असतात. सीमांत अल्पभूधारक व सीमांत शेतकऱ्यांची संख्येत झालेली वाढ. आता शेतकऱ्यांची वाढ ही कमी प्रमाणात झाली म्हणजे सीमांत झाले आणि सीमांत अल्प भूधारक म्हणजे काही जणांना भूमी नाही पाया.
त्यानंतर आहे शेतकऱ्यांची कर्जबाजारीपणा. आता शेती हा असा व्यवसाय आहे जो चांगल्या प्रकारे श्रम करून देखील मोबदला हा उशिरा मिळतो, पण मिळतो तो काही वेळेस हाती लागतो याचा 100% गॅरंटी आपल्याला देता येत नाही पहा. भूसुधारणा कायदा व पीक पद्धती यांची सदोष अंमलबजावणी, जे काही कायदे सुधारणा आहे त्यामध्ये अंमलबजावणी होणे हे खूप मोठी समस्या आहे पहा. कोरडेवाहू जमीन आणि जलसिंचन सुविधाचा अभाव. आता काही जमीन हे कोरडेवाहू आहेत म्हणजे आणि त्या ठिकाणी जे काही जलसिंचन किंवा पाणी देण्याचं पाणी वगैरे असतं ते मुबलक प्रमाणात मिळत नाही पहा. आता भांडवलाची कमतरता, काही शेतकरी हे गरीब असतात, त्यांना भांडवलाची कमतरता असतेच. ग्रामीण विकास आयोजनाची अयोग्य अंमलबजावणी, जे काही अंमलबजावणी होते पहा ग्रामीण विकासाची त्यामध्ये अयोग्य होते. विपणन व्यवस्थेची कमतरता, विपणन म्हणजे जाहिरात पहा, जाहिरातीची जी काही कमतरता आहे ती कमी प्रमाणात आढळते. कुठलाही शेतकरी जाहिरात करताना तुम्हाला दिसत नाही पहा. हवामानात बदल, हवामान हा खूप महत्त्वाचा आहे. शेतकऱ्याचे 98 किंवा 99% श्रम सफल असतात, पण 1% हा हवामान बदलावर असतो. तो जर हवामान बदल जास्त आला तर नुकसान, कमी आला तरी नुकसान आहे पहा. आता याचा विचार करा, या ठिकाणी दिलेला आहे शेतकऱ्यांचे आपल्या माल मध्यस्थीशिवाय थेट ग्राहकांना विकल्यास काय होईल. आता काय होईल तर मध्यस्थीचा जो काही पेमेंट आहे तो शेतकऱ्यालाच भेटेल. आता जो काही दलाल आहे, दलाला शेतकऱ्यांनी जर 4000 पोते काहीतरी विकलं पहा, सूर्यफूल विकलं असं समजूयात, तर 4000 पॉकेटला विकलं आणि ते जर पुढच्या ते दलालीने पुढच्या जो काही ग्राहक आहे त्याला तो 10,000 किंवा 8,000 दुप्पट करून विकेल आणि जो काही मध्ये मिळालेला फायदा असतो तो त्याला मिळतो पहा. म्हणजे जो काही फायदा आहे तो देखील शेतकऱ्याला मिळवायला पाहिजे. असे विकल्यास काय होईल तर फायदा जास्त मिळेल पहा. आता महाराष्ट्र आर्थिक पाहणी 2017-18 नुसार कृषी क्षेत्राच्या विकासासाठी सरकारने केलेले काही उपाययोजना पाहूयात आपण. आता जो काही उपाययोजना केली आहे ते पाहूयात. वाजवी दरात दर्जेदार बी बियाणे वितरण. आता काही ठिकाणी सरकारने देखील बी बियाण्याचे वितरण केलेले आहे. त्यानंतर दुसरं आहे खते व कीटकनाशकांचा वितरण केंद्रात झालेली वाढ. जे काही खते असतात किंवा कीटकनाशके असतात यांचं देखील वाढ झालेली आहे पहा. जलसिंचन सोयीचा विकास, काही प्रमाणात जलसिंचन सोयीचा देखील किंवा जोड नद्या प्रकल्पामध्ये देखील हे मोडतात. शेतीपंपाचे विद्युतीकरण व मागणीनुसार वीज पुरवठा हे झालेली आहे पहा काही ठिकाणीपर्यंत.
आवश्यकतेनुसार पतपुरवठा, पैशाचा देखील काही प्रमाणात पुरवठा केला जातो. कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी उत्पादन निर्यात क्षेत्रे, फलोत्पादन प्रशिक्षण केंद्र, प्रभावी वितरणासाठी श्रेणीकरण व बांधणी सुविधांची उपलब्धता. आता तुम्ही मार्केटमध्ये वगैरे गेला असेल, कृषी मार्केटमध्ये, ते जो काही संस्था असतो तो महाराष्ट्र सरकारकडून कृषीसाठी तो मिळालेला असतो, त्यालाच आपण आडत वगैरे म्हणतात. त्यानंतर आहे प्रसार माध्यमांच्याद्वारे कृषीविषयक माहितीचा प्रसार करून कृषी व्यवसाय हा नफा देणारा व्यवसाय. पहा, हा जर आधुनिक तंत्रज्ञान आहेत त्याच्याद्वारे वापरला तर हा नफा देतो. पहा, काही देशामध्ये नफा जास्त मिळवला जातो शेतीमधून. त्यानंतर दुसरा पाहूयात उद्योग क्षेत्र. महाराष्ट्र हे औद्योगिकदृष्ट्या प्रगत राष्ट्र आहे. तुम्हाला देखील या वैशिष्ट्यावरून लक्षात आले असेल. वार्षिक पाहणी, औद्योगिक पाहणी 2017-18नुसार महाराष्ट्र हे औद्योगिक क्षेत्रात अग्रेसर आहे. नक्कीच मुंबईसारखे शहर आपल्यात आहे, त्यामुळे आपले जे काही महाराष्ट्र आहे ते खूप मोठ्या प्रमाणे चांगले विकसित औद्योगिक क्षेत्रामध्ये मोडते. पहा, महाराष्ट्रात तसेच ते देशाच्या आर्थिक विकासाच्या राज्याच्या औद्योगिक क्षेत्राचा मोठा वाटा आहे. उद्योग क्षेत्रामध्ये शेती क्षेत्रातील अतिरिक्त कामगार सामावून घेण्याची क्षमता आहे. आता शेतीपेक्षा जास्त कामगार क्षमता ही उद्योग क्षेत्रामध्ये मिळते. पहा, यामुळे बाजारामध्ये विविधता, उच्च उत्पन्न व उच्च उत्पादकता निर्माण होते. उत्पादन आणि उत्पादकता हे माहिती असेल. भारताचे निव्वळ मूल्य जमावर्धित उत्पादनाच्या महाराष्ट्राचा सुमारे 18% आहे, जो काही देशाचा मूल्य जमावर्धित आहे. पहा, या ठिकाणी NVP म्हणतात त्याला, त्याचं काही सुमारे वाटा तो 18% आहे. पहा, म्हणजे 29 राज्य आहेत त्याच्यापेक्षा 29-30 असतील, त्याच्यामध्ये देखील एवढा मोठा वाटा हा महाराष्ट्राचा एकट्याचाच आहे. प्रादेशिक व विदेशी गुंतवणूकदार महाराष्ट्राची औद्योगिक गुंतवणूक करण्यास प्राधान्य देतात. आता विदेशी गुंतवणूक इथं खाली दिले पाहूयात. ओके, शोधा पाहूया हे महाराष्ट्रातील खालील उत्पादन क्षेत्रातील असणाऱ्या प्रत्येक 5 उद्योगांची नावे लिहा. रसायने, आता रसायनामध्ये आता महाराष्ट्रामध्ये कोणकोणते आहेत रसायनामध्ये? ओके, तुम्ही शोधू शकता. अन्न प्रक्रिया, कापड निर्मितीसाठी कापूस वगैरे भेटतं पहा. माहिती तंत्रासाठी हे थोडंफार कमी प्रमाणात मिळेल. औषध निर्मितीसाठी आपल्या शेतीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात किंवा नैसर्गिक साधन संपत्तीमधून ह्या उद्योगांची या ठिकाणी माहिती मिळेल पहा. त्यानंतर प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक पाहूयात, FDI म्हणतात. आता 1990 आता प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक म्हणजे एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला आपल्या भारतात इन्व्हेस्ट करायचं असेल किंवा या ठिकाणी एक बिझनेस उभा राहायचा असेल, त्यासाठी त्यांनी इथे येऊन त्यासाठी जे काही आपण दुसऱ्या देशातील लोक आपल्या किंवा उदाहरणार्थ घेऊयात, दुसऱ्या घरातील लोक आपल्या घरात आले तर आपण काय करतो, हे कोण आहेत असं वगैरे विचारतो. पण ते काय उद्योगधंद्यामध्ये जेव्हा विदेशी गुंतवणूक आपल्यात येतात त्या ठिकाणी कर जो काही यामध्ये करामध्ये देखील वाढ होते आणि आपल्याला पैसे जास्त मिळतात पहा. त्यामुळे हे प्रत्यक्ष विदेशी जे काही गुंतवणूक आहे ते मागवण्यास सुरुवात केली पाहिजे. 1991च्या उदारीकरणाच्या कायद्याने प्रत्यक्ष विदेशी गुंतवणुकीचा मार्ग मोकळा झाला. भारतात महाराष्ट्र हे गुंतवणुकीबाबत पहिले क्रमांकाचे राज्य आहे, म्हणजे महाराष्ट्रात जास्त प्रमाणात गुंतवणूक झालेली आहे पहा. महाराष्ट्र राज्य हे प्रत्यक्ष विदेशी गुंतवणुकीबाबत अग्रेसर आहे. प्रत्यक्ष विदेशी गुंतवणुकीचे प्रमाण एप्रिल 2000पासून सप्टेंबर 2017पर्यंत 6,11,760 कोटी इतके आहे. हे प्रमाण भारतीय प्रत्यक्ष विदेशी गुंतवणुकीच्या 31%, म्हणजे 31% जे काही भाग आहे तो महाराष्ट्रामध्ये आहे विदेशी जे काही गुंतवणूक आहे ते. आता औद्योगिक क्षेत्रामधील काही समस्या पाहूयात. शासकीय दप्तर दिरंगाई म्हणजे जो काही शासकीय कचेरी असतात पहा, त्याच्यासाठी जे जे काही आता उद्योग स्थापण्यासाठी काही परमिशन्स, काही कर, टॅक्स इत्यादी गोष्टींचा जो काही वेळ आहे तो सरकारशी पाठलाग करण्यात किंवा एखादी जमीन मिळवण्यासाठी 50-60 कागदोपत्र आपल्याला तिथे जमा करावी लागतात पहा. म्हणजे जे काही शासकीय यंत्रणा आहे त्यामध्ये कमी खूप वेळ तिथेच जातो पहा. कौशल्य विकासाच्या संधीची कमतरता, या ठिकाणी कौशल्य विकसित करणे हे खूप महत्त्वाचे आहे. आपण देखील या इंडस्ट्रीमध्ये जाऊ शकतो आणि आपलं चांगलं नफा कमवू शकतो. सरकारी नोकरी मिळाली एवढंच बस नव्हे, तर यामध्ये सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला फक्त वर्षाला 4-5 लाख भेटतील. ओके, जास्त झाले तर 10-15 लाख भेटतील, पण तुम्ही हे ह्यामध्ये करोडो रुपये कमवू शकता उद्योगामध्ये. हे जे काही कौशल्य आहे सांगण्याचा देखील काही ठिकाणी प्रयत्न केलेला आहे पहा. सुधारित तंत्रज्ञानाचा अभाव, या ठिकाणी तंत्रज्ञान सुधारले पाहिजे. महाराष्ट्राच्या बसेस जे काय आहेत, जे सोयी आहेत पहा, ते देखील सुधारल्या पाहिजे. म्हणजे महाराष्ट्राचं बस सेवा हे देखील एक खूप जुनी पद्धत आहे आणि तीच आपण वापरत चाललो. नवीन टेक्नॉलॉजी किंवा नवीन बसेस वगैरे काय आले, हे एक उदाहरण दिलं पहा. पायाभूत सुविधांचा अभाव. आता पायाभूत सुविधा म्हणजे शिक्षणाचा, सेवा क्षेत्रामध्ये इत्यादी गोष्टी. नवीन उद्योगांना प्रोत्साहनाचा अभाव. नवीन उद्योजक जे काही निर्माण होणार आहेत त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी कोच पाहिजे लागतो. तुम्हाला जर नवीन उद्योजक बनायचं असेल तर तुम्हाला प्रोत्साहन पाहिजे असेल तर मी एक तुम्हाला सांगतो, तर जो काही विविध यूट्यूबचे चॅनल आहेत तुम्ही पहा, सोनू शर्मा, बडा बिझनेस.com, उज्ज्वल पाटणी किंवा विवेक बिंद्रा, हे जे काही प्रोत्साहन करणारे लोक आहेत उद्योगासाठी. विकास कार्यक्रमाचा अभाव. आता काही कार्यक्रम घेतले पाहिजे. प्रादेशिक असमतोलता, जो काही प्रदेशामधील समतोलता आहे ते कमी करता आला पाहिजे बा. महाराष्ट्र आर्थिक पाहणी 2017-18नुसार औद्योगिक विकासाकरता सरकारने केले उपाय. आता काय उपाययोजना केल्यात पाहूयात. संभाव्य गुंतवणूकदारांना सर्व प्रकारच्या मान्यतेसाठी खिडकी योजना सुरू केली. म्हणजे हे जे काही पहिलं लाईन आहे, हे जे काही समस्या होती पहा त्याच्याशी लागू होईल पहा. आता शासकीय दिरंगाई म्हणजे शासकीय कार्यालयामध्ये खूप वेळ जात होते, ते आता एक खिडकी योजना सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा केंद्रामार्फत गुंतवणूकदारांना आवश्यक असलेल्या सुविधा व माहिती पुरवली जाते. आता गुंतवणूकदारांमध्ये आता एखाद्या ठिकाणी ही कंपनी आहे, त्या ठिकाणी गुंतवणूक करण्यासाठी काही लोक येत असतात, त्यांना सोयीसुविधा किंवा माहिती पुरवली जाते पहा. लघु उद्योगांना आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचा सहभाग वाढावा म्हणून निर्यातीचा प्रोत्साहन, म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जायला पाहिजे म्हणून निर्यातीला प्रोत्साहन दिले व जागेच्या भाड्यासाठी अनुदानासाठी उपलब्ध करून दिली. जे काही भाडे ज्या ठिकाणी राहतो आपण त्याचे देखील भाडे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले पहा. औद्योगिक वृद्धीसाठी विशेष आर्थिक क्षेत्रातील निर्मिती करण्यात आली. जे काही औद्योगिक वृद्धी म्हणजे त्यांची काही औद्योगिक म्हणजे जो काही उद्योग आहे ते वाढायला पाहिजे पहा. महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास कार्यक्रम लघु, मध्यम व सूक्ष्म उद्योगांसाठी सुरू करण्यात आला आहे पहा. त्यानंतर आहे सेवा क्षेत्र. सेवा क्षेत्र पाहूयात. या क्षेत्रात सेवा क्षेत्र म्हणजे जे काही तुम्ही सेवा वापरता, शिक्षण घेणे हे देखील सेवाच आहे किंवा बस सेवा असेल, हे सेवा तुम्ही ऐकलं असेल, पाहिलं असेल. सेवा क्षेत्राबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलीच आहे. या क्षेत्रात विमा, पर्यटन, बँकिंग, शिक्षण व सामाजिक सेवा इत्यादींचा समावेश होतो. तसेच व्यावसायिक सेवा व अंतिम ग्राहक सेवा यांचाही समावेश होतो. आता सेवामध्ये काही क्षेत्र वाढवण्यात आले पहा. सीमा, पर्यटन, सॉरी विमा, बँकिंग हे देखील तुमची सेवा क्षेत्रामध्येच येतो.
सेवा क्षेत्र हे मोठ्या प्रमाणात रोजगार पुरवणारे व वेगाने वाढणारे क्षेत्र आहे. नक्कीच एखादी सेवा दिल्यानंतर काही मोबदला त्या ठिकाणी जास्त प्रमाणात देखील मिळू शकते. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेच्या या क्षेत्राच्या योगदान मोठे आहे. इतर क्षेत्राच्या तुलनेत स्थूल राष्ट्रीय उत्पादनात सेवा क्षेत्राचे योगदान सर्वात जास्त आहे. आता सेवा क्षेत्र जो काय आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र हा अग्रेसर आहे पहा, म्हणजे एक 54% इतका आहे 2017 आणि 18च्या सर्वेक्षणानुसार. सेवा क्षेत्राच्या वाढीस चालना देण्यासाठी काही प्रमुख उद्योग आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने अर्थतंत्र, माहितीतंत्र, IT, ITS, startups, cloud competitive, वीजवरील वाहने, संरक्षण, पर्यटन व खाजगी विद्यालये होय. शासनातर्फे सेवा क्षेत्रातील वाढ द्वितीय श्रेणीच्या शहरामध्ये करण्याचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी विविध कार्यक्रमही हाती घेतले आहे सेवा क्षेत्रामध्ये. आता द्वितीय जे काही शहर आहेत म्हणजे मुंबई हे विकसित शहर आहे. आता द्वितीय शहरामध्ये पुणे, पुणेपेक्षा खालचे येऊ शकतात, नागपूर, सॉरी कोल्हापूर वगैरे या गोष्टीमध्ये यांच्यामध्ये देखील पर्यटन आणि जे काही बँकिंग, शिक्षण इत्यादी गोष्टींचा सेवा देखील या ठिकाणी वाढवण्यात आला पाहिजे. त्यानंतर आहे सेवा क्षेत्राचे मुख्य घटक, हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. त्याच्यानंतर आपण इम्पॉर्टंट क्वेश्चनकडे जाऊयात. महाराष्ट्राची अर्थव्यवस्थेचे प्रमुख वैशिष्ट्ये ते तुम्ही लिहू शकता, त्या ठिकाणी दिले आहेत. शेती क्षेत्र आणि सेवा क्षेत्र यांच्यातील फरक स्पष्ट करा, तुम्ही फरक स्पष्ट करू शकता. त्यानंतर आता इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.